उद्यान जयवंता हे कशाही स्थितीत असले तरी यांच्यावर देखील जीवापाड प्रेम करणारे या दुनियात असंख्य जन आहेत. ही खरोखरच सुखानंददायक अभिमानाचीच गोष्ट आहे. घरच्या देव्हाऱ्यापासून ते गाव हद्दी बाहेरपर्यंतच्या कोणत्याही गोष्टी असोत, पण यांना आनंदाने सांगायला मित्रमंडळींना अभिमान वाटतो. म्हणूनच एखाद्या पत्रकारासारख्याला जे माहीत होणार नाही ते लवकर आणि सविस्तरपणे गीतकार उद्यान जयवंता यांना माहीत होते. आणि म्हणूनच समाजात कळत नकळत घडलेल्या घटनांवर, सत्य प्रसंगांवर पोलखोल करणारे असे असंख्य टीकात्मक गीत लेखणीतून साकारत गेले. म्हणून हे त्या सर्व परम प्रेममैत्री करणाऱ्या मित्रांना न विसरता त्यांच्या सद्गुणपूर्ण प्रेममैत्रीने ओथंबलेल्या आपुलकीच्या भावनांना, संबंधांना हे अल्बम कॅसेट हार्दिक समर्पित करीत आहोत. दोस्तो हो, मी दुर्वेकांत बनकर मांगली निवेदन करत आहे. झांजर साथ माननीय देवराव मेश्राम वांद्रा यांची असून कॅशिओची साथ माननीय श्याम बोरकर आक्सापूर, तालुका ब्रह्मपुरी यांची, तर तबला संगत माननीय मोहन भट्टलवार आवडगाव यांची लाभलेली आहे. आणि तांत्रिक सहाय्य छत्रपती देशमुख, चक्रधर साऊंड सर्व्हिस, तळोधी यांनी केलेले आहे. आणि संकल्पना, संगीत, संवाद संयोजक, निर्माता उद्यान जयवंता यांच्या कातील गीतांना आपल्या सुमधुर स्वरांचा साज स्वाती मेश्राम, राहणार आक्सापूर यांनी चढविलेला आहे. मित्र हो, यौवनाच्या उंबरठ्यावर तना मनात, भावनात विलक्षण बदल किंवा परिवर्तन घडत असतात. पण त्या वयात घरच्या लोकांनी समजून घेतले नाही, सुसंवाद साधले नाही, आवश्यक तेवढे प्रेम, मैत्री, सहाय्य, मार्गदर्शन, तर बहुतांशपणे हलचल, चलबिचल तनामनात निर्माण होऊन कळत नकळत सन्मार्गापासून दूर जातात. प्रत्यक्षात यौवनाच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या मुली संबंधातील हे गीतच बघा ना.
आली रे भाऊ, आली रे भाऊ, आली रे, आली रे भाऊ, आली रे भाऊ, आली रे, आली, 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 ओ आली, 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 शेजारी ज्वाणीत आली, नीट बघा ज्वाणीने ही वाटली, बघा ना शेजारी ज्वाणीत आली. शरीर बघून तुम्ही जाणार जाती, मटकणे बघून तुम्ही मानार जाती जाती, ओ दोस्तानो ज्वाणीच्या वाकली हो, ज्वानीच्या भाराने वाकली. गंध घ्या सुगंधित ही झाली, नीट बघा ज्वानीने ही वाकली. बघा ना शेजारी ज्वानीत आली. ज्वानीची कडी उमलली, पाकडी पाकडी फुलली. ज्वानीची कडी उमलली, पाकडी पाकडी फुलली. अंग अंग मदरसाने भरले, रस प्या भोवरे टपले. अंग अंग मदरसाने भरले, रस प्या भोवरे टपले. बहरणे ओ थांबली हो, बहरणे ओ थांबली हो. निरखा शेजारी ज्वानीत आली, नीट बघा ज्वानीने वाकली. बघा ना शेजारी ज्वानीत आली. चौदावे लागताच नाली तोऱ्यात ठुमक्यात चालली. चौदावे लागताच नाली तोऱ्यात ठुमक्यात चालली. नजरेचे बाण ही सोडते, कमजोरांना हुरहुर लावते. नजरेचे बाण ही सोडते, कमजोरांना हुरहुर लावते. वाटते किती साधी भोळी हो, वाटते किती साधी भोळी. पहा ना शेजारी ज्वानीत आली, नीट बघा ज्वानीने ही वाकली. बघा ना शेजारी ज्वानीत आली. ओठाला लावते ही लाली, पोर बनली नखरेवाली. ओठाला लावते ही लाली, पोर बनली नखरेवाली. अमर्याद अंगावर साज, काढते खूप मधुर आवाज. अमर्याद अंगावर साज, काढते खूप मधुर आवाज. ज्याला त्याला पटवू लागली हो, हो, ज्याला त्याला पटवू लागली. पहा शेजारी ज्वाणीत आली, नीट बघा ज्वाणीने, बघा ना शेजारी ज्वाणीत आली. लटकत मोडत बोलण्याने बेधुंद होती ते दिवाने. लटकत मोडत बोलण्याने बेधुंद होती ते दिवाने. खुल्लम खुल्ला बावरते मस्तीत, उद्यान सारे जाते हिच्या वस्तीत. खुल्लम खुल्ला बावरते मस्तीत, उद्यान सारे जाते हिच्या वस्तीत. रंगेल बनत चालली हो, रंगेल बनत चालली हो. देखा ना शेजारी ज्वाणीत आली, नीट बघा ज्वाणीने ही वाकली. बघा ना शेजारी ज्वाणीत आली, नीट बघा ज्वाणीने ही वाकली. पहा ना शेजारी ज्वाणीत आली. आली रे भाऊ, आली रे भाऊ, आली रे. आली रे भाऊ, आली रे भाऊ, आली रे. आली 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 ओ हो, आली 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 आली. शेजारी ज्वाणीत आली, नीट बघा ज्वाणीने वाकली. पहा ना शेजारी ज्वाणीत आली, पहा ना शेजारी ज्वाणीत आली, बघा ना शेजारी ज्वाणीत आली.